चिखली मतदारसंघातील पांदन रस्त्यांच्या कामात छप्पन कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा माजी आमदार राहुल बोंद्रे यांचा पत्रकार परिषदेत आरोप. मातोश्री ग्राम समृद्धी शेत पांदन रस्ते योजनेमध्ये रस्त्यावरील झाडे तोडणे, काळी माती खोदणे, कच्चा मुरूम खोदणे, त्यानंतर पक्का मुरूम आणून टाकणे, त्यावर ऐंशी एम एम खडी पसरविणे, मुरूम टाकून परत चाळीस एम एम खडी पसरविणे, दबाई करणे अशी कामे अंदाजपत्रकामध्ये असताना फक्त चाळीस एम एम खडीचा एक थर टाकण्यात आला असून एका पांदन रस्त्याच्या कामाचे मात्र बिल पंचवीस लाख रुपये काढण्यात आले आहे. हे एका कामाचे उदाहरण झाले असून विधानसभा मतदारसंघात असे तीनशे पन्नास रस्त्यांच्या कामामध्ये छप्पन कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप माजी आमदार तथा बुलढाणा जिल्हा काँग्रेस अध्यक्ष राहुल बोंद्रे यांनी आज पाच ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता जिल्हा काँग्रेस कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत केला आहे. या पांदन रस्त्यांच्या कामांची चौकशी करून संबंधितावर कारवाई करण्याची देखील मागणी त्यांनी केली आहे. बघूया काय म्हणाले माजी आमदार राहुल बोंद्रे.
बुलढाणा जिल्ह्यातल्या चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये मी आमदार असताना लोकसहभागातून पांधन रस्ते खुले करण्याची योजना राबवल्या गेली. शासनाचा एकही पैसा नाही, लोकांनी स्वतःच्या खिशातून पैसे खर्च केले आणि सुंदर अशी पांधन रस्ते बांधले. मातोश्री पांधन रस्ता योजना पुन्हा एकदा मंजूर करण्यात आली आणि जवळपास चिखली मतदारसंघामध्ये साडेतीनशे रस्ते या अंतर्गत मंजूर करण्यात आले. हे पांधन रस्ते या योजनेतून करत असताना ठेकेदाराला फक्त आठ आठ लाख रुपये देण्यात आले आणि पांधन रस्त्याचं लोकसहभागातून केलेलं जे काम होतं त्याचे पैसे वरच्यावर काढून टाकण्यात आले. ठेकेदारांनी फक्त चाळीस मिलीमीटरचा गिट्टीचा एक थर आणि त्याच्यावर मुरुम टाकला आणि रस्ता संपवून टाकला. जेव्हा की बीएनसीचं जे एस्टिमेट तयार झालेलं आहे हे माझ्याकडे आहे. या पंचवीस लाखामध्ये माती खोदणे, काळी माती बाहेर काढणे, मुरुम बाहेर काढणे, कच्चा मुरुम आणि पक्का मुरुम त्यात आणून टाकणे, बाजूच्या नाल्या खोदणे अशा पद्धतीची अनेक कामं आहेत जी आधीच लोकसहभागातून झालेली होती. आणि अशा पद्धतीनं पांधन रस्ते योजनेमध्ये एका रस्त्यातून सोळा लाख रुपयाचा भ्रष्टाचार झाला. अशा पद्धतीनं साडेतीनशे रस्ते चिखली मतदारसंघात जे झाले यातून तब्बल छप्पन कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. खरं तर हे एम आर जी एस मधून रस्ते मंजूर झाले होते, हे मजुरांच्या मार्फत करायला पाहिजे होते, पण ठेकेदारांनी हे मजुराच्या मार्फत न करता हे ट्रॅक्टर किंवा वेगवेगळे साहित्य वापरून करून घेतले आणि अशा पद्धतीनं अनेक अनियमितता या कामामध्ये झालेल्या आहेत. खरं तर हे एस्टिमेट जे आहेत हे चुकीचे करण्यात आलेत. हे कोणाच्या दबावाखाली करण्यात आलेले आहेत हा खरा प्रश्न आहे. खरं तर उपमुख्यमंत्री कार्यालयातून फोन आले आणि त्या त्या दबावातून हे खोटे एस्टिमेट, चुकीचे एस्टिमेट बीआयएमसीने तयार केलेले आहेत, अशा पद्धतीची चर्चा बाहेर आहे. त्यासोबतच मजूर लावल्या लावायला पाहिजे होते पण ते न लावता मशीननी काम करण्यात आलं. खरं तर आजकाल सॅटेलाइटनी सगळे सर्वे होतात, सॅटेलाइट याच्यावर नियंत्रण ठेवतं, पण ते देखील मॅनेज करण्यात आलं आणि प्रचंड मोठा घोटाळा, प्रचंड मोठा भ्रष्टाचार इथं झालेला आहे. उपमुख्यमंत्री कार्यालयाचं दबाव असल्यामुळं आम्ही याची मागणी जी आहे आमची चौकशीची ती करत आहोत. न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे. एवढा प्रचंड मोठा भ्रष्टाचार जो झालेला आहे हा भ्रष्टाचार जोपर्यंत याची चौकशी होत नाही आणि दोषींवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. नऊ ऑगस्ट क्रांती दिनापासून आम्ही भय भ्रष्टाचाराच्या विरोधातली लढाई आम्ही लढणार आहोत आणि क्रांती दिन ते स्वातंत्र्य दिन आम्ही अशा पद्धतीनं या भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही लढाई लढणार आहोत.
या पत्रकार परिषदेदरम्यान माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी एक ऑडिओ क्लिपसुद्धा समोर आणली आहे. या ऑडिओ क्लिपमध्ये एका पी ए व एका ठेकेदाराचं संभाषण आपल्याला ऐकू येत आहे. त्यात ताई आणि महाले साहेब यांच्या नावाचा सुद्धा उल्लेख करण्यात येत आहे. तर चला ऐकू काय दडलं आहे या ऑडिओ क्लिपमध्ये.
शहरातला आपला खुर्चा एक रस्ता आहे, तो अर्जुनी तालुक्यातला आता कोरडा आहे.
हा.
ते कोरडा कोरडा आहे म्हणलं, आता ते पाणी ते रस्ता चालू करून दिला असता, असं थोडं थोडं दिलं तर.
अं, नाही, सध्या तरी अं, ते चालू आपल्याला पेपर प्रोसेस झाल्याशिवाय करता येत नाही भाऊ.
हो ना, पेपर प्रोसेस
त्याची पेपर प्रोसेस करायला गेला आधी त्याची पेपर प्रोसेस मी करून घेतो आणि तुम्हाला सांगतो केव्हा करायचं तर.
बर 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 ते तिथे अडचण येणार नाही सगळं.
म्हटलं जे म्हटलं तर रस्ता तुम्हालाच करायचा आहे ना?
हो, मला करायचं आहे सरपंच.
बरं बरं चालेल ना.
हम्म.
कसं तुम्ही एकदा साहेबाच्या कानावर टाकून द्या तुम्हाला करायचं म्हणून.
कोण आहे साहेब?
महाले साहेबांना भेटून घ्या तुम्ही एकदा तसं.
बर.
हां, आणि तुम्ही क म्हटल्याचे सगळे रस्ते तुम्हीच करा, काय विषय नाही.
बर बर बर.
हां.
आणि ते याचं कसं राहील, मजुराचे पैसे होते.
मजुराचे पैसे ते त्याच्या त्याच्या अकाउंटलाच टाकावं लागतील आपल्याला.
नाही, ते ते काय टाकू पण आपल्याला देतील ना ते?
आपल्याला कसे देतील, त्याच्या त्याच्या अकाउंटलाच ठेवायचे आपल्याला, ते वापस नाही घ्यायचे.
मग परवडेल का साहेब? नऊ लाख रुपये जातील डायरेक्ट.
पण ते आरामशीर आम्ही आता आठ आठ लाखात रस्ते करायला लागलोय.
होतं आरामशीर आरामशीर रस्ते होतात.
हा.
काहून नाही पुरत?
हो. अहो साहेब, पण मग बरोबर आहे ना, आता आठ लाखाचे होते त्याला ते पैसे सोडून द्यायचे, ते कशामुळे सोडायचं आणि मग असं म्हणत होतो.
हां. ते आपल्याला त्याच्याशिवाय ते कामच होत नाही मजुराशिवाय.
नाही नाही, देतील ना, जे द्यायचे ते देतील, पण आपण जर त्या हातात देऊ नका तर मग कसं?
नाही नाही, आपल्याला आपल्याला साहेबांना आणि ताईनं सांगितलेलं आहे, आपल्याला एक रुपयाही वापस घ्यायचा नाही त्याचा.
असं कसं आहे?
मजुराच्या अकाउंटमधून गेलेला एक रुपया पण वापस घ्यायचा नाही आपल्याला. ते समजा ताईनं साहेबांना त्याला भेट दिलेच म्हणून सोडून द्यायचे ते.
अहो, पण मग ते भेटतंय, ते आपलं काम करू राहिलं त्याच्याकडून चालले साहेब ते.
काम करून त्याच्याकडून नाही चालली ना.
नाही तर काय शासनाचे पैसे दोन पैसे.
कामाच्या व्यतिरिक्त नाही ते कामात शासनाचे पैसे तुम्हाला एक सरळ त्याची पूर्ण पद्धत सांगतो, काम करून घ्यायची.
अहो साहेब, आता समजा आपण.
आम्ही आता काम करून राहिलोय सगळे.
हा.
ईजीएसचं सगळं डिपार्टमेंट आम्ही सांभाळणार. ईजीएसचं तुम्हाला एका किलोमीटरसाठी आठ लाख रुपये भेटणार.
हम्म. हा.
आठ लाखात हार्डली सहा लाखात तुमचा रस्ता पूर्ण होतो खडीकरण.
नाही साहेब.
सहा लाखात तुमचा रस्ता होतो आणि बाकी दोन लाख रुपये तुम्हाला उरतात, प्रॉफिट तुमचा.
हा. साहेब, नाही हे सगळं असं झालं ना, असं म्हणता तुम्ही. मग हे पैसे कधी भेटतील? समजा जर रस्ता चालू केला आज आपण, रस्ता पूर्ण झाला, बिल किती दिवसात पडतील?
तुम्हाला आम्ही कॅश देणार आहे ना, तुम्हाला लगेच देऊ आम्ही कॅश रस्ता आल्यावर.
तर अशा पद्धतीनं पंचवीस लाख रुपयाचा रस्ता फक्त आठ आठ लाख रुपयात कॉन्ट्रॅक्टरला देण्यात आला आणि अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम त्या कॉन्ट्रॅक्टरने केलं. बाकीचा सगळा पैसा कुठे गेला, कोणाकडे गेला याची सखोल चौकशी झाली पाहिजे. या क्लिपमध्ये महाले साहेब म्हणून नाव आलेलं आहे. हे महाले साहेब कोण याची माहिती घेतल्या गेली पाहिजे. यामध्ये ताई आणि साहेब असा देखील उल्लेख आलेला आहे. हे ताई आणि साहेब कोण, ज्यांच्या आशीर्वादाने हा सगळा भ्रष्टाचार झाला, याची सखोल चौकशी होऊन हे जे महाले आहेत, महाले साहेब यांच्यावर आणि ताई आणि साहेब जे म्हटलंय ते त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. ईडीनी मागच्या काळामध्ये असे उल्लेख जिथे कुठे आले त्यांना तातडीनं अटक केली, त्यांच्यावर ईडी अंतर्गत गुन्हे दाखल केले आणि पुढे त्यांना अनेक वर्ष तुरुंगात टाकलं. त्याच पद्धतीनं यात देखील झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. पीए आमदाराचा आणि एका व्यक्तीचा आहे, ते नाव मी तुम्हाला नंतर सांगेन.
पीए कोण आहे?
आमदार कार्यालयातले पीए मी सांगतो
कोणत्या आमदार कार्यालय?
आमदार श्वेता महाले यांच्या कार्यालयातली ती पीए आहेत.
म्हणजे कामाचे सर्व हे निघाले त्याच्यात.
हो, या कामाचे पंचवीस पंचवीस लाख रुपये काढण्यात आले.
बुलढाणा येथील गांधी भवन परिसरात शेतकऱ्यांची जोरदार घोषणाबाजी. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली विधानसभा मतदारसंघातील तीनशे पन्नास पांदन रस्त्यांच्या कामात छप्पन कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप माजी आमदार तथा जिल्हा काँग्रेस अध्यक्ष राहुल बोंद्रे यांनी केला. या पत्रकार परिषदेशी कुणकुण लागताच काही भज भाजपा पदाधिकाऱ्यासोबत चिखली मतदारसंघातील शेतकरी बुलढाणा येथील गांधी भवन परिसरातील असलेल्या जिल्हा काँग्रेस कार्यालयासमोर आज पाच ऑगस्टला सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास धडकले आणि त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. भाजपा समर्थित हे शेतकरी असल्याची चर्चा या ठिकाणी रंगली होती. काँग्रेसची पत्रकार परिषद उधळून लावण्यासाठी हा डाव रचण्यात आला तर आ नाही अशी शंका व्यक्त केली जात आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्याभोवती भाजपाचे काही पदाधिकारी हजर असल्याने भाजपा समर्थित हे शेतकरी असण्याला दुजोरा मिळत असल्याचेही बोलल्या जात आहे. दरम्यान घोषणाबाजी सुरू असताना तणाव निर्माण झाल्याने घटनास्थळी पोलीस दाखल झाली होती. काँग्रेसकडून या आंदोलनाला कुठलाही रिॲक्शन देण्यात आला नाही.
भडगाव येथील रहिवासी, चिखली मतदारसंघातला व्यक्ती त्र्यंबक बापूराव साखरे. आमच्या गावात पन्नास पन्नास वर्षापासून आजही कोणत्या रस्त्याची अडचण होती, आज ते रस्ते सुरळीत चालले आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता, दहा किलोमीटरची पाईपलाईन करून आज पाणी गावाला सुरू झालं. रस्ता झाला का? पांढरा रस्ते, पांढरा रस्ते ते पन्नास वर्षापासून
पाना पाना
अरे ते आमदारांचे पीए असे म्हणतात कॉन्ट्रॅक्टरले की बा सहा लाखात रस्ता होतो, अशी क्लिप ऐकवली त्यांनी.
रस्ते होते. ते केवढ्या तो आम्हाला ते का रस्त्याची गेले आम्हाला
पंचवीस लाखाचा रस्ता सहा लाखाचा.
रस्त्या रस्त्या रस्त्यामध्ये फरक आहे. अरे थांबा ना, रस्त्या रस्त्यामध्ये फरक आहे. रस्ता जर एक किलोमीटरच्या रस्त्याचं एस्टिमेट जे आहे तेच राहील. सहा लाखामध्ये जर ती रस्त्याचा मीटर जर शंभरच मीटर असेल तर त्याचं व्हॅल्युएशन सहा लाख सुद्धा निघू शकते. त्याचं व्हॅल्युएशन पूर्ण एक किलोमीटर तर निघणार नाही ना. मतदारसंघामध्ये पांधन रस्त्याचे कामं खूप म्हणजे बंदच पडलेले आहे. ते कदाचित आता सुरू झाले, ताईच्या काळामध्ये ते सुरू झाले. हे सुरू झाल्यामुळे त्यांना त्या रस्त्याचं पाहत नाही.
ताई कोण? ताई कोण?
सीताताई महाले पाटील. आणि शेतकरी लोक इथं येण्याचं कारण दहा वर्षामध्ये रस्ता आम्हाला शेतकऱ्यांना दिसला नाही. दहा वर्षामध्ये रस्ता आम्हाला पांधन रस्ता कशाला म्हणता हेच आम्हाला माहित नव्हतं. ते आम्हाला शेताताईंनी माहित करून दिलं. आणि शेत शेत रस्त्याबद्दल विषय असल्यामुळं सर्व शेतकरी स्वतःहून इथं हजर झालेले.
लोकसभागातून बगळ्यांच्या काळामध्ये रस्ते झाले सर. लोकसभा
पांधन रस्ते, पांधन रस्ते
शेतकऱ्यांच्या लोकसभातून झाले त्यावेळेस सुद्धा आम्हाला तहसीलदारांना सपोर्ट केला नाही, त्यामुळे ते थांबलेले होते.
एक मिनिट थांबा, झालेत का नाही झालेत?
झालेले ना, पण जी झालेल्याची संख्या त्याच्या ही कितपट जास्ती आहे ना, त्यामुळे शेतकरी नाही, चारशे झालेत पण नाही सध्या तर झाले ना,
चारशे झालेत सांगितले.
सध्या चारशे
चारशे झाले.
लोकसहभागातून
अरे लोकसभा पण ज्या रस्ते शेतकरी येण्याचा उद्देश, शेतकऱ्याला हर्ष होण्याचा उद्देश, जो रस्ता कदापि स्वप्नातही शेतकऱ्यांनी पाहिलेला नाही, जो रस्ता शेतकऱ्यांनी स्वप्नात पाहिलेला नाही तो रस्ता होऊन राहिला.
आता काय भूमिका आहे तुमची सांगा.
आमची भूमिका हीच आहे.
आता इथे येऊन काय करणार आहे?
ताईच्या काळ्या घरामध्ये जे रस्ते होऊन राहिले याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा
सध्या आपण इथे इथे आपण इथे आपण कशासाठी आलात?
इथं येण्याचं कारण काय? इथे येण्याचं कारण काय?
इथे कशासाठी आलात?
अरे इथे येण्याचं कारण सांगा काय?
एक एक मिनिट, तुम्ही तुम्ही तुम्ही
इथे येण्याचं कारण असं आहे की इथं हे जे खोटा प्रचार करू लागले ताईच्या विरोधात, त्याच्याबद्दल आम्ही इथं आलो, आम्ही उत्स्फूर्त आलो. माझा स्वतःचा रस्ता झालेला आहे.
सांगा एक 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 मिनिट, एक मिनिट.
संपूर्ण.
ओ दादा, आता पत्रकार परिषद आमची संपली बी नाही आणि तुम्ही इथे पोहोचले, तुम्हाला कोणी पाठवलेलं आहे इथे?
आम्ही शेतकरी
तुम्हाला
व्हॉट्सअपला जे त्यांचं
आम्ही आमच्या खर्चाने आलो, स्वतः स्वतः आमच्या खर्चाने आलो आम्ही.
व्हॉट्सअपचं जे आहे
आम्ही शेतकरी, आम्हाला कोणत्या नेत्याने पाठवलं नाही, आम्हाला कोणत्या नेत्याचं काही काम नाही, आमचे काम होऊन राहिले.